रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 15 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत भारतामधून दुबईमध्ये जो कांदा निर्यात होत आहे त्या कांद्याला आज किती बाजारभाव मिळालेला आहेत, बाजारभावामध्ये त्या सुधारणा दिसून आलेल्या आहे, तर त्याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात pimplgaon baswant येथून. pimplgaon baswant येथे पहिल्या सत्रामध्ये 717 वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. 700 रुपयापासून 1560 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज pimplgaon baswant येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा pimplgaon baswant येथे आज विकलेला आहे. तर गोल्टी 400 रुपयापासून 905 रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. सरासरी गोल्टीचे भाव 700 रुपये क्विंटलपर्यंत आज pimplgaon baswant येथे निघाले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये pimplgaon baswant येथे कांद्याचे भाव जवळपास आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर बेंगलोर येथे आज 89,245 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याची 60,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. नवीन कांदा क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये 60% होता आणि क्वालिटी 40% होता. नवीन कांद्याचे भाव जर पाहिले तर 100 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज नवीन कांदे विकले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे जुने कांदे विकले आहेत. बेंगलोर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो पाहूयात दुबई येथे आपल्या भारतीय कांद्याची आज किंमत किती आहे. मित्रांनो पर केजीचा आपण यामध्ये रेट पाहूयात. एका किलोला 22 रुपयापासून 25 रुपये किलोपर्यंत बाजारभाव भारतीय कांद्याला आज दुबईमध्ये जो एक्सपोर्ट कांदा होत आहे त्याचे निघालेला आहेत. म्हणजेच मित्रांनो थोडी सुधारणा एक्सपोर्ट कांद्याच्या भावामध्ये आज झालेली या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.